आज सगळं घरातलं काम आवरता आवरता एवढा उशीर झाला होता ना की नाश्ता मी केलाच नाही, मग डायरेक्टली जेवण घेतलं होतं करायला. तर सकाळी मी वांग्याची भाजी बनवली होती, ती आधीच एवढी घट्ट झाली होती, पण आता थंडीमध्ये ना थोडंसं गरम खावंसं वाटतं, मग पुन्हा एकदा गरम केली. आता घरामध्ये तुम्ही एवढा सारा पसारा पाहताय, दिवाळीसाठी जो किराणा भरला होता ना तो भरपूर सारा होता, पण काही गोष्टी संपल्या होत्या म्हणून ते हे घेऊन आले होते. आणि हे मला आवरायचं होतं तोपर्यंत दक्षू सुद्धा झोपेतून उठला. म्हणजे असं काही का मला काम आवरायचं असतं ना तेव्हा या साहेबांना कसं कळतं काय माहिती, हे लगेच उठतात आणि मग माझं सगळं काम राहून जातं. आता याला जर झोळीतून खाली घेतलं असतं तर याने मला दोन मिनिटात आवरून दिलं असतं, पण म्हटलं दोन मिनिटात नको, याला मला एक तास गेला तरी चालेल, पण हे मीच माझ्या हाताने आवरते. तसं याआधी एक जण आहेच आवरायला. हे ना काय करतो, डिशवॉशर किंवा साबण असं काही असेल ना तर एक मस्त दुकान मांडतो आणि आई माझ्या दुकानातून घेणं याचं असं चालू असतं. आता इथे दोघांच्या गप्पा चालू होत्या आणि मस्त किराणा भरायचं चालू होतं, तोपर्यंत दक्ष मस्त झोळीमध्ये खेळत होता. यावेळी मी काय केलं होतं, थोडेसे कडधान्य पण आणले होते, कारण की काय होतं भाजीला कधी काही नसलं ना मग उपयोगी येतात. आणि उभं राहून अशा गवारीच्या शेंगानी वाल्याच्या शेंगा निवडून ठेवत होते, कारण साहेब आमचे खाली खेळत होते. आजकाल ना इथपर्यंत हात पोहोचायला लागलेत, आता थोडंसं चालायला लागला ना मग वरच्या जे दोन रॅकचे जे कप्पे आहेत ना त्यामध्ये काहीच भांडे राहणार नाहीत. कारण शौर्य जेव्हा छोटा होता ना तेव्हा सुद्धा ना त्या दोन रॅकच्या कप्प्यांमध्ये ना माझं काहीच नव्हतं, कायम ते मोकळं असायचे ना, आताही तेच होणार आहे. तर जोपर्यंत माझं किचनचं काम आवरणं चालू होतं ना तोपर्यंत ह्यांचा असा धिंगाणा चालू होता. तर मी नेहमी म्हणताना दोन मुलं सांभाळून तुझं घर एवढं नीटनाटकं कसं असतं, तर असं काहीच नसतं. ज्यांच्या घरामध्ये लेकरं आहेत ना त्यांच्या घरामध्ये खूप सारा पसारा असतो आणि तसाच माझ्याही घरात असतो, पण तेच मी दिवसातून कितीतरी वेळेस आवरत असेल, कारण मला नीटनाटकं घर खूप ठेवायला आवडतं. आणि तसंही हा पसारा आवरायला मला काहीच वाटत नाही, कारण हा आपल्या घरामधला पसारा काही लिमिटपर्यंतच घरात असतो. कारण एकदा मुलं मोठी झाली की त्यांचं त्यांना समजायला लागलं की आपोआप पसारा कमी होऊन जातो. आता यांचे मस्त लाड चालू होते तोपर्यंत मी मस्त स्वयंपाक करून घेतला. हे लाड ना इतके गोड गोड आहेत ना, किती कॅप्चर करू कॅमेऱ्यामध्ये आणि किती नाही मला असं होतं. आता रात्रीचे साडेनऊ वाजले होते आणि साहेबांना बाहेर बॉडीगार्डची ड्युटी करायची होती म्हणून बाहेर पळत होता, कारण मी शौर्याचा स्टडी घेत होते. आता त्याला वाटलं आई काय उठणार नाही, पण पप्पा होते घरून म्हणून इथं मस्त चालायची प्रॅक्टिस चालू होती. दिवसभर खूप जास्त दमल्यासारखं झालं होतं म्हणून मी माझ्यासाठी मस्त हळदीचं दूध बनवलं होतं. आणि असा संपला आमचा आजचा दिवस. चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.